नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या श्री वारणा विद्यालयाचा पहिला प्राचार्य साम महाबळेश्वरवाला पुरस्कार पुणे जिल्ह्यातील जालिंदर नगर येथे कार्यरत असलेल्या प्राथमिक शिक्षक दत्तात्रय वारे यांना जाहीर झाला. या पुरस्काराचे वितरण दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वारणानगर येथे होणार आहे. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या श्री वारणा विद्यालयाला पन्नास वर्ष पूर्ण झालेत. या पन्नास वर्ष पूर्तीनिमित्त विद्यालयामध्ये माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांच्या हस्ते विद्यालयाचे कर्मयोगी प्राचार्य दिवंगत साम महाबळेश्वरवाला यांच्या नावाने पुरस्कार वितरण सोहळा सुरू करण्यात येणार आहे. या विद्यालयाचा पहिला साम महाबळेश्वरवाला पुरस्कार पुणे जिल्ह्यातील जालिंदरनगर येथे कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक आणि राज्य शासनाचे पुरस्कार प्राप्त शिक्षक दत्तात्रय वारे यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पंचवीस जानेवारी रोजी विद्यालयाच्या पटांगणावर माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण केले जाणार असल्याचं श्री वारणा विद्यालयाचे मुख्याध्यापक बी एम मलमे यांनी सांगितलं. वारणानगर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.